छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. अरे आवाज कुणाचा? शिवसेनेचा. अरे आवाज कुणाचा? शिवसेनेचा. उद्धव साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आदित्य साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आज या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं महाराष्ट्रामध्ये गेली काही दिवस जी आपल्यासमोर चर्चा चालू आहे की या महाराष्ट्रामध्ये हिंदीचं सक्ती सक सक्ती करण्याचं जे राज्य शासनाचं धोरण आणि आदेश आणि होणारी चर्चा यावर उद्धव बाळासाहेब शिवसेनाच्या वतीनं निषेध करण्यात आलेला आहे आणि त्याचं प्रतीक म्हणून आज या ठिकाणी जाहीर या काढलेल्या राज्य सरकारने आदेशाची होळी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. येत्या पाच तारखेला देखील महाराष्ट्र शासनाच्या विरुद्ध मुंबई येथे आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे. त्या आंदोलनात देखील सर्व जनतेनं सहभाग द्यावा अशी देखील विनंती या निमित्तानं आम्ही या ठिकाणी करत आहोत. आणि आज राज्य शासनाचा निषेध म्हणून हिंदीची सक्ती म्हणून हा जे प्रतीक आहे हा सरकारने केलेला आदेश मागे घ्यावा अशी देखील विनंती आम्ही या निमित्तानं सरकारला करत आहोत.
अकोला तालुका शिवसेनेच्या वतीनं आपल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार माननीय भाऊसाहेब वाकचौरे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये अकोला तालुका शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे. महाराष्ट्र सरकारनं जो हिंदी सक्तीचा जी आर तो काढलेला आहे, त्या जी आरची होळी करून तातडीनं तो जी आर मागं घेऊन आपली महाराष्ट्राची जी मातृभाषा आहे मराठी, ती मातृभाषा मराठी राहिली पाहिजे, हिंदी सक्तीची झाली नाही पाहिजे. म्हणून आदरणीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार आज आम्ही अकोला तालुका शिवसेनेच्या वतीनं माननीय खासदार साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आज त्या जी आरची होळी या ठिकाणी केलेली आहे. आम्हाला ह्या भ्रष्ट सरकारला सांगणं आहे की आपण सगळे महाराष्ट्रामध्ये राहतो, आपली मातृभाषा मराठी आहे आणि म्हणून मराठी भाषेला अभिजात दर्जा दिला पाहिजे, मराठी भाषा ही पूर्ण राज्यामध्ये चालली पाहिजे. परंतु हे नतभ्रष्ट सरकार जाणीवपूर्वक मराठीला मा कमी लेखून हिंदी भाषेला वर पा काढू पाहण्याचा प्रयत्न करतोय आणि म्हणून अशा ह्या नालायक सरकारचा आम्ही अकोला तालुका शिवसेनेच्या वतीनं जाहीर निषेध करतो आणि तातडीनं हा जी आर कॅन्सल करा, नाहीतर अत्यंत तीव्र असं आंदोलन या ठिकाणी करण्यात येईल. आणि पाच जुलैला जो काय मुंबई या ठिकाणी मनसे आणि शिवसेनेचा जो मोर्चा आहे त्या मोर्चाला अकोला तालुक्यातील सर्व शिवसैनिक असतील, मनसैनिक असतील, त्यांनी जास्तीत जास्त संख्येनं आपल्याला त्या मोर्चाला जायचं आहे अशी विनंती या निमित्ताने मी आपल्याला करतो आणि सरकारला इशारा देतो का तातडीनं हा जी आर मागे घ्या, अन्यथा या महाराष्ट्राला मराठी माणसाच्या रोषाला तुम्हाला सामोरं जावं लागेल.